नमस्कार. बृहन्मुंबई महानगरपालिका कामगार संघटना संघर्ष समितीच्या वतीने भायखळा येथील अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. श्री अशोक जाधव, श्री वामन कविस्कर, म्युनिसिपल मजदूर युनियन मुंबई, तसेच श्री बाबा कदम, श्री सत्यवान जावकर, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना मुंबई, तसेच शेषराव राठोड, श्री संजीवन पवार, मुंबई म्युनिसिपल कामगार संघ, तसेच श्री शशांक राव, श्री रमाकांत बने, दी म्युनिसिपल युनियन, तसेच दीपक भालेराव, श्री मिलिंद रानडे, कचरा वाहतूक श्रमिक संघ या ठिकाणी उपस्थित होते. तसेच या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या मेळाव्याच्या कार्यक्रमाला बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त गगराणी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित होते.
कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा न भरता अत्यावश्यक खात्यातील कामाचा खोळंबा होऊ नये म्हणून जवळजवळ सर्वच खात्यामध्ये कंत्राटी कामगारांकडून काम करून घेतलं जाते. टप्प्याटप्प्यानं एकेका खात्यामध्ये खाजगीकरण सुरू झालेलं आहे. या खाजगीकरणाच्या निमित्तानं आणि प्रस्तावित मुंबई महानगरपालिकेचं कचरा संकलन आणि परिवहन या खात्याच्या कंत्राटीकरणाच्या विरोधात तुम्ही आणि आम्ही सर्वजण एकत्र झालेलो आहोत. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेचं कामकाज वाचवण्यासाठी आणि पीटीएस वाचवण्यासाठी महानगरपालिकेतला सर्व युनियन या ठिकाणी एकवटलेले आहेत. मित्रांनो, लोकसत्तामध्ये आपली एक बातमी आली होती आणि त्या बातमीमध्ये आपण म्हटलं होतं की जर या खाजगीकरणाचा निर्णय प्रशासनाने मागे घेतला नाही तर कर्मचारी बेमुदत आंदोलन करतील. त्या बातमीला खुलासा देताना आयुक्त आणि प्रशासनाने सांगितलं की संघर्ष समितीमध्ये कामगारांची दिशाभूल करतात.
मित्रांनो, त्याच्यामध्ये दुसरा असाही खुलासा होता की आम्ही मान्यताप्राप्त संघटनांबरोबर चर्चा केली. महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी साहेब, महापालिकेच्या अतिरिक्त डॉक्टर अश्विनी जोशी मॅडम यांनी कुठल्याही मान्यताप्राप्त युनियनच्या नेत्यांबरोबर चर्चा केली नाही. आम्हा कामगार संघटनांनी कधीही पाचारण केलं नाही. केवळ 5 मेला जेव्हा आम्हाला बोलवलं त्यावेळेला खाजगीकरणाचं प्रेझेंटेशन दाखवण्याचं काम केलं आणि आम्ही कंत्राटीकरण करतो आहोत. 22 वार्ड मधलं कचरा संकलनाचं काम आणि परिवहन काम हे आम्ही खाजगी कंत्राटदाराकडून करतो आहोत, याचं प्रेझेंटेशन दाखवण्याचं फक्त काम केलं. राजस्थानमधले जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये कंत्राटीकरण खाजगीकरण येते आणि म्हणून आपल्याला विरोध करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण 9 जूनला शिवाजी मंदिर या ठिकाणी आपण भव्य मेळावा आयोजित केला आणि त्यामध्ये आपण बहुसंख्येने आला. त्यानंतर 17 जूनला जो मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये न भूतो न भविष्यती अशी आपण गर्दी केली. त्याच पद्धतीनं परिमंडळ 7 न्याय जी आपण निदर्शनं केली ती निदर्शनं सुद्धा आपण यशस्वी करून दाखवली आणि त्याच पद्धतीनं हा मेळावा सुद्धा आपण या ठिकाणी यशस्वी केलेला आहे. आपण अशीच एकजूट या ठिकाणी ठेवली पाहिजे आणि भविष्यात संघर्ष समितीचे नेते जो काय आदेश देतील, जो काय अजेंडा देतील तो तंतोतंत आपल्याला पाळायचा आहे आणि आपल्याला अशीच एकजूट ठेवायची आहे आणि होणाऱ्या आंदोलनामध्ये आपण लढायचं आहे. लढेंगे तोही जीतेंगे एवढं बोलतो थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.